तालुका जावली, जिल्हा सातारा.
घडलं ते?
18/4/2021मध्ये माझ्या सकाळची 5:30-6च्या सुमारामध्ये माझ्या घरामध्ये घुसून दरवाजा तोडून आतमध्ये येऊन लोकांनी माझ्यावरती हल्ला केला आहे. मला घराच्या बाहेर हाताला धरून, पायाला धरून ओढत आणलं आहे आणि माझ्या अंगावरची सगळी कपडे वगैरे फाडून माझ्या संगती छेडाछेड त्यांनी करून माझ्या मुलीच्या अंगावरची कपडे वगैरे फाडून छेडाछेड करून धारदार कोयत्याने बघा शस्त्र वार केलेला आहे इथं अजय पांडुरंग मालुसरेने.
हल्ल्यामागचं कारण काय?
हां?
हल्ल्यामागचं कारण?
ह्याच्या मागचं कारण फक्त मी म्हणले कोंबड्यांना हा म्हणूनसाठी भिकारड्यांना आम्हाला बोलतात भिकारड्यांना आमच्या कोंबड्या हाणताय का काय म्हणूनसाठी असे म्हणून 5:30-6च्या सुमारामध्ये 18/4/2021मध्ये माझ्यावरती त्यांनी हल्ला केला.
अचानक येऊन.
अचानकमध्ये येऊन केले.
खरं कारण काय?
हं? तेच कारण हा हाच आहे, तेच कारण आहे खरं.
खरं कारण
तुमचे जुने भांडणं वाद काय आहेत का?
जुने आमचं काय त्यांच्याशी वाद नाही किंवा काय नाही किंवा काही नाही. आम्ही त्यांना कधी बोलत नाही किंवा कधी काय नाही करत किंवा कधी काय नाही, त्यांना कधीच काय कधी बोलत नाही. त्यांनी अचानक मध्ये आमच्यावरती येऊन असं केलेलं आहे.
अहो, गावाने ह्याच्यामुळे आमच्यावरती बहिष्कार पण टाकलेला आहे. गावातली लोक आमच्याबरोबर बोलत नाही, आम्हाला कुठलं आमंत्रण नाही, कुठलं काही सुद्धा नाही.
बोलत नाही.
थोडक्यात वाळीत टाकले तुम्हाला.
हां.
घरातील अजून कोणकोणत्या व्यक्तींवर हल्ला झाला?
तिघांवरती झाला.
तिघांवरतीच झालाय. माझ्या मालकांवरती, माझ्या मुलीवरती, माझ्या मुलीच्या अंगावरची कपडे वगैरे फाडले ते, मला माझ्या अंगावरची सगळी कपडे वगैरे त्यांनी फाडले ते, मला धारदार शस्त्राने बघा इथं असा वार केलाय आणि मला म्हणजे तुला जिवंत ठेवत नाही म्हणूनसाठी, तुला मी मारून टाकणार आहे म्हणूनसाठी, तू दिसली नाहीच पाहिजे परत म्हणून. आता तर कालच्या बारीला 7 तारखेला म्हणजे सबूत नष्ट करून टाकायचा म्हणूनसाठी, कोर्टापर्यंत आता पोचून द्यायचं नाही त्यांना म्हणूनसाठी सांगितलेले. म्हणूनसाठी आम्ही गावामध्ये राहत नाही, गावातून बाहेर राहतो.
कोणतं पोलीस प्रशासन होतं तुमच्या बाजूला?
मेढा.
मेढा police station.
पोलिसांचं काही सहकार्य झालं का तुम्हाला?
हां?
अजिबात काहीच नाही.
पोलिसांचं आम्हाला जरा सुद्धा सहकार्य नाही. माझी फक्त समीर शेख आहेत ना आपले SP, त्यांनी माझ्या पोत पोचावं आणि माझी रिक्षा घ्यावं ही नम्र विनंती मी करते त्यांना.
उद्या तारीख आहे, उद्या काय निर्णय घेतलाय पुढचा तुम्ही?
पुढचा निर्णय म्हणजे आम्हाला जर न्याय जर नाही मिळाला तर आम्ही कोर्टाच्या पुढे आत्मदहन करू असा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
उद्याच?
उद्याच घेतलेला आहे. कारण का 18/4/2021चा गुन्हा आहे. पोलिसांनी सगळं खोटं केले. घरापर्यंत जाऊन घराचा पंचनामा करून सुद्धा एकूण एक गोष्ट जेवढी कोर्टाला सांगितलेली तेवढी सगळी खोटी आहे, सगळी संपूर्ण खोटी आहे गोष्ट.
पोलिसांनी सांगितलं.
पोलिसांनी सांगितलं.
आम्ही जे सांगितलं त्याच्या उलट त्यांनी सांगितलं.
उद्या काय होऊ शकतं, एखाद्या बारीने समजा आम्ही जर असं खोटं खरं केलेलं नाही ना, तर ती उद्या आम्हाला गायब पण करू शकतात.
आणि
कुणाला मध्यस्थी घालून मारू पण सांगू शकतात किंवा कुणाला विचारायला सांगतील की बाबा ही बाई कुणीकडे चालली, ही मुलगी कुणीकडे चालली, हिला विचारा.
उद्या आमच्या जीवाला धोका पण आहे.
मग मग असे नाही अशी शोधावरती पण ते आमच्या राहून सबूत नष्ट करायचं बघणार आहेत ही लोक. दुसरं बाकी काय नाही.
अरे एवढं होऊनच्या होऊन आम्हाला त्यांनी न्याय दिला नाही तो नाही, पण आमच्या वारंवार हल्ले होते ते, तरी पोलीस लोकांचे डोळे उघडत नाही. आणि प्लस हे सबूत नष्टच करायला बघते ते. आणि आमच्या घरादारासकट जाऊन बघावं प्रशासनानं, त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी बोलावं.
माझी जेवढी संसार उपयुक्त वस्तू ते जेवढे आहेत जिथं मी राहत होते, जसं त्या त्यांनी जसं केलंय तसंच त्या जागेवरती मी ठेवलं.
तिथं सगळं आहे. आम्ही ते सोडून सगळं दुसरीकडे गेलो.
आम्ही सोडून ते दुसरीकडे गेलो.
का ते ह्यांच्या भीतीनं.
कारण काय, तुम्हाला त्रास द्यायचं कारण काय?
कारण आमचं काहीच नाही, आमचं पहिलं भांडण नाही किंवा काहीच नाही.
कसं आहे माहिती का? त्यांच्या कोंबड्यांना हाणल्या म्हणूनसाठी आम्हाला ते केलेलं आहे त्यांनी.
दुसरं बाकी काय नाही.
हां. आणि
कोंबड्यांना हा म्हणलो आम्ही.
गावाकडून भरपाई घेतली म्हणून आणि तो पत्रकार जो आहे ना, त्या पत्रकाराला तर ना
भिकारड्यानं आमच्या कोंबड्या तुम्ही हाकलताय.
कोण आहे?
संतोष काशीनाथ मालुसरे.
खोट्या बातम्या देतो सगळ्यांना.
खोट्या बातम्या देतो आणि सांगतो की ही लबाड इथं लोक.
सगळ्यांना. ही लबाड येते.
ह्याच्यामुळं आमच्या गावातलं पण आमच्यावर कोण बोलत नाही, काय नाही. आणि त्याच्यामुळं काय झालं माहिती का, गावात पण आमच्यावर बहिष्कार टाकलेला आहे.
ती कास्ट कुठली?
मराठा, सगळे मराठीच आहेत.
गावात आमच्यावरती बहिष्कार टाकलेला आहे. हा गावामध्ये गेल्याच्या नंतर बी सिद्ध होऊ शकतो, गावातली पण माणसं हो म्हणू शकतात, ह्याच्याबद्दल काही दुमत नाही. हे काय आमच्या आम्ही मनाचं म्हणत नाही. त्यांनी बहिष्कार टाकलाय सगळ्यांचा, सगळ्यांनी जमा होऊन म्हणूनसाठी. आमच्या आता एवढ्या घरापर्यंत घराचा एवढा संसार होतो गोष्टी, माझं जे कागदाचं घर होतं ते सुद्धा त्यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. तिथं कोण आलं का, कोण मला बोललं का बाई असं का झाले म्हणूनसाठी, किंवा त्यांच्याही गोष्टीची जर समजा मी चुकी केली असती त्यातला एकही एक माणूस तरी आला असता ना की बाबा ही तू चुकी केलीस म्हणूनसाठी या लोकांनी असं केलंय म्हणूनसाठी.
एका पण व्यक्तीने विचारलं नाही.
कारण का त्या लोकांना मी गावातल्याच माणसांचा साथ आहे म्हणूनसाठी ती लोक अजून करतात असं. आता समजा काल मी माझ्यावरती एवढा अत्याचार झाला तर ही कुणाची तरी साथ असणार आहे ना. त्याच्यावर झालाय का?
पण एकही माणूस तिथं शानादांचा एकही माणूस तिथं आला नाही की बाबा बाईकच्या माणसाला का मारताय.
ज्यावेळेस पोलीस प्रोटेक्शन बोलवलं 11/5/2022 मध्ये, त्यावेळेस सातारा सिव्हिल हॉस्पिटलला मी आली माझ्या मुलगीला घेऊन. तिथं मी ॲडमिट होते जवळजवळ 5-6 दिवस, तरी सुद्धा पोलिसांनी डोळे उघडले नाही. तर म्हणजे ह्याच्या पाठीमागं गावातले बी लोकांचा हात असू शकतो की नाही असं नाही. पण हे जे आहे ना मेन मेन मेढा पोलीस स्टेशन आहे ना, मेढा पोलीस स्टेशन, मेढा पोलीस स्टेशनच हे सगळं काय ते करते. गुन्हेगारी जी वाढवते ते मेढा पोलीस स्टेशनच वाढवते गुन्हेगारी. एकदा हल्ला झाला दुसऱ्यांदा हल्ला होऊ नये ही पोलिसांनी रिस्क घेतली पाहिजे का नको? मग पोलीस रिस्क घेत नाहीत. आणि हे पोलीस काय सांगतात माहिती आहे का, तुम्ही जावा, तुम्ही जावा, तुम्ही पण भांडणं करा, म्हणजे ती पण तुम्हाला मारतील, म्हणजे क्रॉस कंप्लेंट पडेल, म्हणजे दोन्ही पण पाट्यांना उचलून आम्ही आतमध्ये टाकू, त्यांना बी जा म्हणू, आणि तुमच्यापासून आपलं जे काय आहे ते आम्हाला आम्हाला जर थोडंफार भेटलं समजा, तर आम्ही गरीब आहे, आम्ही कागदाच्या घरात राहतो, म्हणजे आमच्याकडे पैसे आहेत का कोणाला द्यायला? कुठलं आम्ही दुसऱ्यापासून 5-10 रुपये मागून आम्हाला जर गरज लागली तर आम्ही खातो किंवा पोटपाणी करायला 200, 250, 300 रुपये मजुरी, मी मजुरीला जाते. पण ही जास्त करून पोलिसांनी सगळं केलेलं आहे. सगळे जेवढे कोर्टाला सबूत आहेत ना पोचवलेले पोलिसांनी, ते सुद्धा आम्ही त्या नकला काढलेत बघा, त्या सगळं पोलिसांनी खोटं केलंय. आणि ही जी गुन्हेगारी वाढलेली, जो माझ्यावर अत्याचार होतोय तो मेढा पोलीस स्टेशनमुळेच होतोय. आता मी काल सुद्धा जाऊन आले, लेडीज तिथे गेल्याच्यानंतर तिने गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे का नको? तिने गुन्हा दाखल करून का नाही घेतला? जे काय आहे ती मागणं बघेल. पण तुम्ही आलाय तर तुम्ही जेवढ्यांची नावं सांग, मी त्यांना बोलले, तुम्ही जेवढी सगळ्यांची नावं मी सांगते की तुम्ही नावं घ्या, ह्यात जर काही खोटं असलं तर तुम्ही माझ्यावरती कायदेशीर कारवाई करा, पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही नावं घ्याही. ते म्हणते हा घेतो, हो घेतो, असं आम्हाला फसवायला लागली ती. आणि नंतर मग म्हणायला लागली की आम्ही म्हणलो आम्ही जाऊन येतो डॉक्टरकडं. ती म्हणते ते जावा, पण तुम्ही कुठल्या डॉक्टरकडे जाताय? आता ज्या लेडीजवरती अत्याचार झालाय तो इन्स्पेक्टर समजा, त्या इन्स्पेक्टर म्हणलं पाहिजे त्यांचा पहिला गुन्हा दाखल करून घ्या आणि यांना पाठवून द्या म्हणून साठी. आता लेडीज कुठल्या डॉक्टर पुसतात हे मला तपासणार आहेत का? नाही. जे काय मला जे झालंय ते उद्या मी कोर्टाला दाखवणार, बाबा हे असं असं झालंय म्हणून साठी. आणि ती प्रीत मी कोर्टाला तिथं दिलेली आहे पहिलीच, कारण का आदल्या दिवशी आमची तारीख आणि तिने आमच्यावरती 6 तारखे, किती तारखेला, 5 तारखेला हल्ला केला.
नाही, 6 तारखेला हल्ला केला आणि 7 तारीख आमची होती कोर्टाची.
7 तारखेला, 7 तारीख कोर्टाची होती, बरोबर आहे, चुकली आहे. असं केलेलं आहे बघा तुम्ही. म्हणजे मेन म्हणजे कारणीभूत हे मेढा पोलीस स्टेशनच आहे. फक्त काय करणार माहिती का, त्यांच्यावरती त्यांची गोष्ट येऊ नये म्हणून साठी मला म्हणतात हो असं करू तसं करू, हा थांबा जरा धीर घ्या. मग ते उलट प्रश्न विचारतात. आता ते झालंय ते मी बोलणार का नाही? आणि जे जबान द्यायला गेलो की मला ते विसरवतात, मग ते तुमच्यावरती असं झालंच नाही, विसरवतात.
रिपीट करू नका तेच तेच.
आणि काय बोलतात माहिती का, जे नावं दिलेली गपचूप घ्यायची ना, तुमचं काम आहे ना ते. आम्ही 100 नावं सांगू, तुमचं लिहिण्याचं काम आहे. तुम्ही उलटं बोलायचं नाही मला की इतक्या माणसाने मारलं मग तुम्ही जगली कशी, म्हणजे मेल्याच्या नंतर तुम्ही पंचनाम्याला येणार.
उद्याची फक्त भूमिका सांगा तुमची काय?
उद्याची फक्त भूमिका अशीच आहे की जर आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्ही आत्मदहन कोर्टाच्या समोर करणार आणि फायनल आहे.
ठीक.
कारण बार बार मार खाण्यापेक्षा ना एकदाच मेलेलं चांगले.